तर तिकडे पुणे शहरात सुद्धा पावसाची विश्रांती, मात्र खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा सुरूच आहे. रात्री उशिरा खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रामध्ये 31,350 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. पुणे शहरासह जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये आज दिवसभर रिमझिम पावसाचा अंदाजही व्यक्त केला गेला आहे. गरज पडल्यास खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा पुन्हा वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना, पाणी परिसराला आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर तिकडे पुणे शहरात सुद्धा पावसाची विश्रांती, मात्र खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा सुरूच आहे. रात्री उशिरा खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रामध्ये 31,350 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. पुणे शहरासह जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये आज दिवसभर रिमझिम पावसाचा अंदाजही व्यक्त केला गेला आहे. गरज पडल्यास खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा पुन्हा वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना, पाणी परिसराला आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.